नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड तालुक्यासह शहरामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. इयत्ता सातवीपासून रोटरीचे विद्यार्थी गिरवतात जेईई, नीट आणि यूपीएससी प्रवेश परीक्षांचे धडे. MIB गर्ल्सची आलिया महाडिकनं आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत प्राप्त केला 88वा क्रमांक. ध्येय संकल्प फाउंडेशन आणि कुणबी समाजोन्नती संघ युवा कार्यकारिणी खेड यांनी मतिमंद मुलांसोबत साजरी केली गुरुपौर्णिमा. आयसीएस महाविद्यालयात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यासह शहरामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये स्वामी समर्थ मठ, शिवतर रोड, भैरी भवानी नगर, श्री स्वामी समर्थ मठ, छत्रपती शिवाजी महाराज नगर, mahad नाका, कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठ तसेच समर्थ नगर येथील श्री साईबाबा मंदिर येथे अभिषेक, पूजा, भजन, गायन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. खेड येथील भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज यांच्या आज स्वामी समर्थ मठामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव आज पूर्णपणे भक्तिमय वातावरणात सुरू आहे. आज सकाळी श्रींचे पूजन झालं, त्यानंतर अभिषेक आणि तसेच व्यासपूजनाचा कार्यक्रम झाला. दुपारी आत्ता महाप्रसाद सेवेचा कार्यक्रम सुरू आहे. आज प्रचंड प्रमाणात भाविकांची इथे गर्दी असून सर्वजण महाप्रसादासाठी आलेले आहेत. तसेच आज गुरुपौर्णिमेचा उत्सव, या उत्सवाचा आनंद आज द्विगुणित होत असताना सर्व स्वामी भक्त आज खूप काही आनंदित झालेले आहेत. असे आज जवळजवळ 18 वर्ष या स्वामी समर्थ मंदिराच्या माध्यमातून विविध धार्मिक कार्यक्रमांचे इथे आयोजन केले जाते. आजचा हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम खूप आनंदात आणि उत्साहात सुरू आहे. स्वामी समर्थ.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये जेईई, नीट आणि UPSC या नॅशनल लेव्हल परीक्षांचं फाउंडेशन क्लासेस इयत्ता सातवीपासूनच अनेक वर्षापासून घेतले जात आहेत. मेडिकल इंजिनिअरिंगमध्ये प्रवेशासाठी जेईई, नीट या नॅशनल लेव्हल परीक्षा द्याव्या लागतात. तसेच UPSCमध्ये आपलं भविष्य घडवण्याचे अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं, परंतु या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळत नाही. त्यासाठी स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी फाउंडेशन कोर्सेसची गरज असते. या स्पर्धा परीक्षांकरता इयत्ता सातवीपासूनच फाउंडेशन क्लासेस घेतले जातात. या फाउंडेशन क्लासेसचा अनेक विद्यार्थ्यांना यापूर्वी लाभ झालाय. इयत्ता सातवीपासूनच रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांना जेईई व नीट या स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन मिळाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना भविष्यात नामांकित शासकीय IIT college आणि वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळालाय. त्यामुळेच रोटरी स्कूलमध्ये इयत्ता सातवीपासून या नॅशनल लेव्हल परीक्षांच्या पूर्वतयारीसाठी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली या जिल्ह्यामधून अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. रोटरी स्कूल खेडनं इयत्ता आठवीपासून सुरू केलेल्या स्पर्धा परीक्षांच्या फाउंडेशन क्लासेसचा आणि रिपीटर बॅचचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय. संपर्कासाठी फोन नंबर 8208971189, 9607067192. रायगड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रोटरी प्रतिष्ठान खेड. खेड शहरातील बज्म ए इमदादिया MIB girls high school and junior कॉलेजमधील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आलिया तुफेल महाडिक हिने प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2025मध्ये रत्नागिरी जिल्हा शहर गुणवत्ता यादीत 88वा क्रमांक प्राप्त करून शाळेच्या रौप्य महोत्सवात अनोखा विक्रम केलाय. तिने 2022मध्ये इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती गुणवत्ता यादीत 110वा क्रमांक प्राप्त केला होता. यशस्वी विद्यार्थिनी, पालक आणि मार्गदर्शकांचे संस्था अध्यक्ष ARD खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांनी अभिनंदन केलं. ध्येय संकल्प फाउंडेशन आणि कुणबी समाजोन्नती संघ युवा कार्यकारिणी खेड यांच्या संयुक्त विद्यमाने ध्येय सेवा संकल्प समर्पणाचा या उद्देशानं आजची गुरुपौर्णिमा खेड तालुक्यातील अनुग्रह विशेष शाळा वेरळ या शाळेमध्ये जाऊन तिथे असणाऱ्या विशेष मुलांना सर्वसामान्य समाज प्रवाहाबरोबर आणण्यासाठी कार्यरत असणारे विशेष शिक्षक आणि शाळेतील त्या विशेष विद्यार्थ्यांना आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं खाऊ वाटप करून त्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ध्येय संकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष समीर कदम, बाळू सनगरे, सदस्य सतीश आमरे, अक्षय मोरे, कुणबी युवा खेड अध्यक्ष सूरज जोगळे, सचिव मच्छिंद्र मांजरेकर, डॉक्टर मच्छिंद्र गोवळकर, मंगेश बुरटे, संतोष गोगले, मंदार शिर्के, सागर मोगरे, अभिजित कदम, सूरज पड्याळ, राजू मालकर, रुपेश तांबट, अनिकेत शिंदे, सचिन बाई, सुधीर वैराग, सुभाष हुमणे, प्रवीण गीते आदी पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेच्या वतीने ध्येय संकल्प फाउंडेशन आणि कुणबी युवा खेड यांचे आभार मानण्यात आले. खेड येथील काशीमठ येथे आषाढी एकादशी निमित्त रंगपूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली 29 वर्ष काशीमठ येथे आषाढी आणि कार्तिकी एकादशीला या रंगपूजेचं आयोजन करण्यात येतं. सर्व खेडवासियांनी या पूजेचा लाभ घेतला.
नमस्कार. खेड श्री काशीमठ येथे सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीचा उत्सव आज साजरा झालेला आहे. गेले 29 वर्ष आषाढी आणि कार्तिक एकादशीचा उत्सव इथे आम्ही साजरा करतो आणि रंगपूजा म्हणून एक विशिष्ट पूजा दरवर्षी इथे केली जाते. सर्व खेडवासी इथे येऊन दर्शनाचा लाभ घेतात.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने गुरुपौर्णिमा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे स्वयंसेवक आदित्य मोहिते यांनी केलं. त्यात त्यांनी गुरु महिमा सांगून कार्यक्रमाचं प्रयोजन सांगितलं. याप्रसंगी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांनी आपले विचार मांडून गुरुप्रती आदरभाव व्यक्त केला. डॉक्टर CR Salunke यांनी आजच्या काळात गुरुचं असणारं स्थान याविषयी विचार मांडले. प्राध्यापिका डॉक्टर अनिता आवटी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तुमचे आई-वडील आणि गुरूंचा सन्मान केला पाहिजे आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेनं चालावं असं आवाहन केलं.
याप्रसंगी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी SV Mhaske, Supriya Kadge आणि इतर प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी गुरु आणि शिष्य या नात्यावर आधारित एका सुबक अशा भित्तीपत्रकाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सानिया जाधव हिनं तर सूत्रसंचालन स्वयंसेविका आकांक्षा झोरे यांनी केलं. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र येथे गुरुपौर्णिमा अत्यंत श्रद्धेनं साजरी करण्यात आली. राजयोगिनी गीता बहेनजी यांनी गुरुपौर्णिमेचं आध्यात्मिक रहस्य स्पष्ट केलं. खरा सद्गुरू जो गुरूंचाही गुरु आहे, सर्वांना सद्गती देणारा आहे. एकच निराकार ज्योतिबिंदू परमपिता शिव परमात्मा जे साकार प्रजापिता ब्रह्माच्या द्वारे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, तर ब्रह्मा सुद्धा सद्गुरूचा आहे. ईश्वरीय सत्यज्ञानानं आपल्या जीवनाला सुंदर बनवलेले अनेक दिदी सुद्धा आपल्या गुरु आहेत. त्यांनी आपल्या प्रॅक्टिकल जीवनाच्या आधारे मन वचन कर्माच्या अनेक ब्रह्मवत्सांना पवित्रतेच्या पायावर आपलं जीवन सुखकर बनवण्यासाठी विधी शिकवला आहे असं सांगितलं. यावेळी सर्व परम आदरणीय स्थापनेच्या काळातील आपलं जीवन संपूर्ण श्रेष्ठ बनवलेल्या दिदींचा सन्मान करण्यात आला. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेचा उत्सव विश्वविद्यालयात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण समितीची बैठक मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवन मुंबई येथे संपन्न झाली. याप्रसंगी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगनजी भुजबळ, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशजी आंबेडकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, मुख्य सचिव राजेश कुमार मीना, आरोग्य सचिव डॉक्टर नितीन विनायक, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दिनांक 10 जुलै 2025 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील श्रीमती निलोफर रिजवान कालावे या महिलेला DIC अंतर्गत येणाऱ्या स्वयंरोजगाराच्या योजनेतील नोवेल कंपनीचं शिलाई मशीन महाराष्ट्राचे इंटर युवा प्रदेशाध्यक्ष किरण तायडे यांनी विना मोबदला मिळवून दिलं. कालावे यांना 35% म्हणजे अंदाजे 17,000 रुपये अनुदान सरकारतर्फे मिळणार आहे. तसेच पेराज एम्पॉवरमेंट फाउंडेशन तर्फे 11,000 रुपयांची मदत किरण तायडे यांनी मिळवून दिली. निलोफर रिजवान कालावे यांना मशीन आणि 11,000 रुपयांचा चेक इंटकचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण तायडे यांच्या हस्ते देण्यात आला. याप्रसंगी समाजसेविका तृप्ती तायडे आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे खेड शहर अध्यक्ष प्रणव मापुसकर उपस्थित होते.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.